नमस्कार मंडळी, नवरात्राचे उपास चालू आहे तर रोज रोज फराळाचं काय करायचं? आज केले साबुदाण्याच्या पुऱ्या आणि साबुदाण्याच्या चपात्या आणि सुक्या बटाट्याची भाजी. एकदम आपलं पोळी भाजी खाल्ल्यासारखंच वाटलं फराळ करून आणि करायलाही खूप सोपं आहे. एकदम कमीत कमी साहित्यामध्ये हे फराळ आपलं तयार झालं. तर 1 कप साबुदाणा घेतला मी. फक्त कोमट भाजून घ्यायचा, एकदम लालसर कडक भाजायचा नाही, फक्त कोमट झाला पाहिजे इतपतच आपल्याला भाजून घ्यायचं. तर भाजून घेतल्यानंतर ताटात ओतून घेतलं थंड करण्यासाठी. साबुदाणा थंड होईपर्यंत मिरची तयार करू. तर एक 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि थोडंसं मीठ घेतलं. तुम्हाला जर जिरे चालत असतील तर जिरे टाका, कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीर टाका, पण आमच्याकडं जिरे पण चालत नाही, कोथिंबीर पण चालत नाही, त्याच्यामुळं फक्त मी मीठ आणि मिरची वाटून घेतली. तर मिरची जाडसर कुटून घेतली आणि हे जे साबुदाणा आहे ना मिक्सरमधनं बारीक केला, पटकन पीठ तयार झालं आणि चाळणीमधनं गाळून घेते. गाळून काय होतं ना, एकसारखं पीठ आपलं तयार होतं. तर इतकं थोडंसं रवाळ उरलेलं आहे तर ते पुढच्या फराळामध्ये वापरून घेईल, ते काही वाया जाणार नाही. हा पीठ सगळं एका बाजूला करून घेतलं मी आणि हा बटाटा उकडलेला आहे. तर 1 कप साबुदाण्याला एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून घेतला आणि तो जाड खिसणीने खिसून घेते. आणि जी मिरची कुटलेली होती तीच थोडीशी टाकली, फिक्कं म्हणजे तिखट जास्त चालत नाही, चवीपुरतं मीठ टाकलं. तर जिरे चालत असतील तर जिरे बी टाकू शकतात. मी फक्त मिरची आणि मीठ टाकून मीठ पण कमी टाकलं आणि जसं पाणी लागल तसं पीठ मळून घेतलं. जसं आपण चपातीला पोळीला कसं पीठ मळतो सेम तसंच साबुदाण्याला पाणी थोडं जास्त लागलं. इतकं पीठ मळायला मला बरोबर 1 ग्लास पाणी लागला, का की साबुदाणा पाणी शोषून घेतो जास्त, त्याच्यामुळं जास्त पाणी लागलं. जसं चपातीला पीठ नरम मळतो तसंच पीठ मळून घेतलं. पीठ भिजेपर्यंत बटाट्याची भाजी करून घेऊ. थोडंसं कढईमध्ये तेल टाकलं. तेल मी शेंगदाण्याचंच तेल वापरते उपासाला. तर थोडेसे छोटे 2 चमचे इतके शेंगदाणे टाकले त्याच्यामध्ये. थोडेसे शेंगदाणे भाजल्यानंतर त्यात उकडलेला एक बटाटा मोठ्या आकाराचा चिरून टाकला बारीक तुकडे करून आणि जी मिरची कुटलेली होती तीच थोडी मिरची टाकली, चवीपुरतं मीठ टाकलं. मीठ थोडं कमीच टाकलं का की मीठ मिरचीमध्ये पण आहे आपण कुटताना टाकलेलं. तर थोडं लालसर बटाट्याच्या फोडी अशा लालसर भाजून घेते, थोडा बारीक मोठा गॅस करून.
तुम्हाला कोरडं नसल वाटलं तर तुम्ही थोडं पाणी टाकून शेंगदाण्याचा कूट टाकून असं पण करू शकतात, पण मी सुकाच बटाटा केलेला आहे. आणि जे पीठ होतं त्याला मी तेल नव्हतं लावलं अगोदर. आता थोडंसं तेल लावून परत मळून घेते. पीठ थोडं कडकच होत चाललं ते, साबुदाण्यात पाणी जास्त मुरतं. ज्या आकाराच्या आपल्याला जितकं उंड्याच्या चपाती करायची, थालपीठ करायचे साबुदाण्याचं, तितका उंडा मी घेतलेला आहे. तर छोटाच उंडा घेतला, जास्त मोठा उंडा घेतला नाही. जरा तेलाचा हात लावून घेतला. खाली बटर पेपर ठेवून तेलाचा हात लावला, वरती थोडा उंड्याला पण तेलाचा हात लावला आणि थोडं जसं हलक्या हाताने लाटून घेतलं. जोपर्यंत छोटी चपाती असती तोपर्यंत उचलल्या जाती, मोठी चपाती मोठा आकार झाल्यावर उचलल्या जात नाही, त्यासाठी पेपर उचलला मी. एकदम हलक्या हाताने लाटायचं, अजिबात वजं टाकायचं नाही त्याच्यावरती. हलक्या हाताने लाटून तिला मोठं करायचं आणि एकदम असं जाड पण नाही ठेवायचं आणि एकदम पातळ पण नाही करायचं. पातळ केलं तर त्याला चिरा पडतात मधून. तर एकदम असं मध्यम आकाराचं केलं मी, एकदम जाड पण नाही, एकदम पातळ पण नाही, असं मीडियम. तवा तापल्यानंतर थोडंसं तेल टाकलं अर्धा चमचा तव्यावरती आणि तव्यावरती असं मध्यम गॅसवरती भाजून घेतलं. आतपर्यंत भाजल्या जाईल म्हणून मी मध्यम गॅस केला. तर अशी मस्त लालसर चपाती साबुदाण्याची तयार झाली. अशी वाटत पण नाही की ती साबुदाण्याची चपाती असेल म्हणून. एकदम पोळी भाजी खाल्ल्यासारखंच वाटलं आज. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. तर आपल्या साबुदाण्याच्या चपात्या पण तयार झाल्या आणि थोडंसं पिठाच्या मी पुऱ्या करते. त्यासाठी पेपरची गरज नाही लागली मला, बटर पेपरची. कोलपाटवरतीच मी तेलाचं बोट लावलं एक आणि पुरी लाटून घेतली. एकदम हलक्या हाताने पुरी लाटली, एकदम जाड पण नाही, एकदम पातळ पण नाही. तर थोडंसं 4 पुऱ्या इतकं पीठ ठेवलेलं होतं मी, तर 4 पुऱ्या मी अशा लाटून घेतल्या आणि तेल एकदम कडक तापवायचं. एकदम असा तेलातनं धूर निघाला पाहिजे तेव्हा ती पुरी फुगती. तर असं एकदम धूर निघलेलं तेल तापून घेतलं आणि त्याच्यानंतर पुऱ्या सोडल्या. तर पुऱ्या पण अशा गव्हाच्या पिठासारख्याच एकदम टम्म फुगल्यात. पुऱ्या पण छान झाल्या साबुदाण्याच्या, अशा वाटत पण नाही की साबुदाण्याच्या पुऱ्या आहे. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. 1 कप साबुदाण्यामध्ये 4 थालपीठं तयार झाले चपात्या साबुदाण्याच्या आणि 4 पुऱ्या तयार झाल्यात आणि दिसायला पण इतक्या छान सुंदर दिसतात. तर ताटामध्ये वाढून घेतल्या. एक पुरी आहे ना मी कमी तापलेल्या तेलात सोडली होती तर ती फुगली नव्हती, म्हणून मी तेल चांगलं कडक तापवलं. बटाट्याची भाजी पण तयार आहे, चपात्या पण तयार आहे, पुऱ्या पण तयार आहे. चला फराळाचं करायला. आणि पुरी पण आहे ना एकदम अशी खुसखुशीत झाली, एकदम गव्हाच्या पिठासारखीच, कोणी म्हणणारच नाही की साबुदाण्याची पुरी तयार केली म्हणून. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.